युगपुरुष आणि शेतकऱ्यांना एक नवीन दिशा जे मिळाली असे शरदजी जोशी साहेब यांच्या श्रद्धांजलीस्पद कार्यक्रमामध्ये आज आपण सर्व शेतकरी जमा आहोत. आणि मी सिकंदर शहा, शेतकरी वारकरी संघटनेचा अध्यक्ष आहोत. आता या संदर्भात आपल्या देशामध्ये मी दोनच पुरुषांना युगपुरुष मानतो, एक महात्मा गांधी आणि दुसरे शरद जोशी साहेब. ज्यावेळेस 1947च्या पूर्वी भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांचं राज्य होतं, आपल्याला स्वातंत्र्य मिळून घ्यायचं होतं. इंग्रजांच्या ज्या यातना होत्या, महात्मा गांधी जेव्हा विदेशातून आपल्या देशामध्ये आले आणि इथची अवस्था पाहिली, इथची अवस्था पाहिल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांसंदर्भात, शेतमजुरासंदर्भात आणि भारतीय लोकांच्या संदर्भात ज्या भावना होत्या त्या कळाल्या आणि त्यांनी एक आंदोलन करायचं ठरवलं. तर आंदोलन कोण करणार? आंदोलन करण्यासाठी सर्वात पहिले त्यांनी चंपारण्य नावाचं जे एक बिहारमधलं एक गाव आहे तिथल्या शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना गोळा केलं आणि गोळा करून त्या आंदोलनाची सुरुवात झाली. आता गांधीजीच्या संदर्भात कमी बोलतो. त्यानंतर जे आहे त्यावेळी जे आहेत आपण जे पिकवत होतो तर जे जास्त खपत होतं, ते शेतकऱ्यांना पिकवायचं होतं त्या मालाची खूप डिमांड राहत होती. अन्न धान्य असो, कडधान्य असो, कपडा असो, कापूस असो किंवा जूट असो, त्यावेळेस भारत, पाकिस्तान, बांगलादेश हा पूर्ण एकत्रच होता. बांगलादेश भागामध्ये ज्यूटाची शेती करत होते आणि आपल्या इकडच्या भागामध्ये जे आहे विदर्भातल्या किंवा महाराष्ट्रातल्या भागामध्ये कापसाची शेती होत होती. तर अशा वेळेस शेतकऱ्यांना जे शेतामध्ये पिकलं ते विकायची काही जास्त मोठी समस्या नव्हती. पण 1984 नंतर जेव्हा शरद जोशी साहेबांनी आंदोलन शहरी चालू केलं आणि शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजी पाहिजे याचा त्यांनी पाठपुरावा केला, बरोबर आहे. नवीन टेक्नॉलॉजी म्हटल्यानंतर शेतकऱ्यांना तंत्रज्ञान पाहिजे होतं. शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान आणि नवीन नवीन बियाणं किंवा नवीन नवीन जे यंत्रणा पाहिजे होती ते सर्व कशी उपलब्ध करून देता येईल ते त्यांना त्यावेळेसची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी ते उपलब्ध करून देण्याची मागणी केली आणि त्या संदर्भात आंदोलन केले. आता काय झालं, 1984 नंतर जे आंदोलन झाले आणि आंदोलनानंतर तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळालं. तंत्रज्ञान मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना कसं आहे का त्याचा फायदा पण झाला. आज जी आपण 8 क्विंटल, 10 क्विंटल, 12 क्विंटल, 25 क्विंटल कापूस उत्पादन करतो, ज्वारीचं उत्पादन उन्हाळ्यातसुद्धा घेतो, पण त्याच्यामागे काही आपलं नुकसानही झालं. नुकसान हे झालं की आपल्या देशामध्ये जे आपण पारंपरिक पद्धतीने जी शेती करत होतो ती शेती आपण जसं ढोरं जनावर पालन करायचे आणि त्याच्यापासून जे खतं आपल्याला मिळत होतं त्या खतातून आपण शेती करत होतो. मग लोकांना आता काय झालं का तंत्रज्ञान मिळालं, DAP आलं, युरिया आला, 18-18-10 आलं, तर शेतकऱ्यांना गुरंढोरं पोसण्याची जे सवय होती किंवा त्याच्यापासून जे त्यांना उत्पन्न मिळत होतं ते उत्पन्नामध्ये घट येणं चालू झालं. आणि आज अशी परिस्थिती आहे की जर शेणखत टाकायचं तर शेणखतच भेटत नाही. 50 किलोमीटरवरून शेणखत आणून आपल्या वावरामध्ये आपल्याला टाकावं लागतं. आता 50 किलोमीटरवरून जर आपण शेतकरी आणून टाकलं तर आपल्याला ते काही परवडत नाही. म्हणून आपण काय करतो की त्याच्या मागं जे आहे तर सेंद्रिय खताच्या मागं लागून आहोत. आता मुंबईमध्ये मधात आम्ही फिरत होतो तर त्यावेळेस एका किराण्याच्या दुकानावर एक नाव दिसलं, तुरीची डाळीचं असं ढीग होतं आणि त्याच्यावर होतं यवतमाळची डाळ. मी त्या दुकानदारापाशी गेलो, म्हटलं यवतमाळची डाळ म्हणजे ही डाळ आणि ही डाळमध्ये काय अंतर आहे? या डाळीत आणि या डाळीच्या भावामध्ये 40 रुपये किलोचं अंतर होतं. आपल्या यवतमाळची डाळ ते गुलाब गोटा म्हणून कोणाची आहे अशोक भैया?
भरती आहे.
भरतीयाची. हो, त्यांच्या डाळीचं तिथं एवढं महत्त्व होतं. आता एकंदरीत जे आहे तर मोठे मोठे मेळावे शेतकऱ्याचे जेव्हा लागतात आणि तेव्हा आपण समजा सेंद्रिय खताशिवाय उत्पन्न केलेलं जे उत्पादन राहते ते उत्पादन शेतकऱ्यांचं तिथं जेव्हा मेळावे लागून तिथं खपते त्याच्यापेक्षा दुप्पट भावानं किंवा दीडीच्या भावानं ते खपणं चालू. कुठं ते जिथे मेळावे असतात तिथं तुम्ही पाहून घ्या त्याचे भाव. जे म्हणजे रासायनिक खताच्या शिवाय उत्पन्न केलेलं जे खाद्यान्न असन, कडधान्य असन, तर ते शेतकऱ्यांना मिळतं. तर माझं या संदर्भात म्हणणं आहे की आपल्याला तंत्रज्ञान मिळालं तर तंत्रज्ञान तर ठीक आहे आपल्याला मिळालं, पण आता शेतकऱ्यांना गरज काय आहे? शेतकऱ्यांना गरज आहे ट्रेनिंग अँड प्रोसेसिंग. कारण काय होते माहिती आहे का, की तंत्रज्ञान एवढं मिळालं, जे टमाटे लावते तर आजूबाजूच्या पूर्ण शिवारामध्ये टमाटे टमाटे, टमाटा 100 रुपये किलो झाला का टमाटा 2 रुपये किलोपर्यंत येत नाही तोपर्यंत टमाट्याची लागवड काही कमी होत नाही. वांग्याची थैली 500 रुपयाची खपते, जोपर्यंत ते 20-30 रुपयाची थैली खपत नाही तोपर्यंत सर्व लोक वांगेच वांगे लावते. काही पैसेवाले शेतकरी राहतात शहरी भागामध्ये. शहरी भागामधले पैसेवाले शेतकरी जे आहेत तर पैसेवाले शेतकरी काय करतात का नवीन नवीन प्रयोग करतात. जसं आपल्या भागामध्ये मागील 10 वर्षापासून मी पाहत आहो का पश्चिम महाराष्ट्रातला डाळिंब जे आहे तर डाळिंब आपल्या भागात लावायचा त्यांनी प्रयत्न केला आणि 2-2, 3-3 वर्ष त्याच्यामध्ये लावून तिकडचं डाळिंबाचं वजन राहते 400 ते 600 ग्रॅम आणि आपण जे डाळिंब लावलं ते 50 ग्रॅम ते 100 ग्रॅम, मग ते परवडत नाही. मग 3-4 वर्ष त्याचे वाया गेले, त्याचे मागे जे लावलेला खर्च वाया गेलं, मग ते उकळून फेकून दिले. तर हे महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला जे पिकवता येते ते विकता येत नाही. एक 10 क्विंटल कापूस काढा, 12 क्विंटल कापूस काढा आणि कापसाला भाव नाही मिळाले तुम्हाला काय परवडते? आता दादांना सांगितलं का 7.5-8 रुपये किलो वेचाई आहे तुमच्या भागामध्ये. जनरल जर समजा ॲव्हरेज काढला तर 10 रुपये किलोपेक्षा कमी वेचाई कुठंच नाही. 10 रुपये किलो कमीत कमी घेते, 200 रुपये मन चालूच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जे माल पिकवला आणि पिकवलेला माल जर त्याचा खपत नसेल तर तो शेतकरी पुन्हा तिकडे जाईल का त्या पिकाकडं?
तर माझं हे म्हणणं होतं की सर्वात पहिले मोदीजींनी सर्वात पहिले चांगला प्रश्न घेतला होता का शेतकऱ्याच्या जमिनीची तपासणी करणं, ज्या मातीची, आणि त्या मातीमध्ये तुम्ही काय पिकू शकता, काय त्याच्यामध्ये नत्र कमी झाले, काय नत्राची आवश्यकता आहे, ते जर शेतकऱ्यांना माहीत झालं का माझ्या शेतामध्ये मी काय पिकू शकतो. आता यानं हरभरा लावला तर ते पलीकडले हरभराच लावते, त्यानं गहू लावला तर तो गहूच लावते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे माल आहे तर माल आपण जास्त प्रमाणामध्ये ढोरासारखं पूर्ण उत्पन्न करून राहिलो. मालला तर उत्पन्नामध्ये काही शेतकरी मागं नाही आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये माल सध्या एवढा आहे की आपल्याकडं 5 वर्ष जर समजा उत्पादन झालं नाही, अन्नधान्य पिकवलं नाही तरी आपलं पूर्ण देशाचं भागू शकते, पोट भरू शकते. पण शेतकऱ्याला माल मिळत नाही. आता कसं आहे की आपण सोयाबीन पेरलं, आता सोयाबीन आपण किती करतो, 5 किंवा 6 अवरेज येते. आता विदेशातल्या ज्या टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीनुसार 20 ते 25 क्विंटल सोयाबीन ते पिकवते. 25 क्विंटल सोयाबीन जर ते पिकवत असाल तर मग आपला 8 क्विंटल सोयाबीनवाला सोयाबीन कुठं टिकणार आहे शेतकरी त्याच्यासमोर? तर आपण त्यांच्या मागं न लागता विदेशाच्या आपल्या भागामध्ये, आपल्या जो प्रभाग आहे त्या भागामध्ये आपण कोणतं उत्पन्न जास्त घेऊ शकतो. जसं तुरीच्या डाळीचं आपण एक उदाहरण दिलं तर आपल्या यवतमाळ जिल्ह्याची तुरीची डाळ पूर्ण देशानंच नाही विदेशातसुद्धा प्रसिद्ध होऊ शकते. अशा पद्धतीची डाळ आपण इथं उत्पादन करू शकतो. त्यानंतर कापसाचा जो प्रश्न आहे तर कापसाचा प्रश्न काही ठराविक भागामध्ये कापूस जर आपण चांगल्या दर्जाचं उत्पन्न केलं तर आपल्या कापसाची डिमांड पूर्ण विदेशात आहे ना. एक बांगलादेशसारखा लहानसा देश जुटाचं उत्पादन करतो आणि प्रत्येकाच्या जवळपास मला वाटते 80% लोक जीन्सचे पॅन्ट घालतात. नवीन पोरापैकी 100% घालत असतात. जीन्सचा जे पॅन्ट आहे त्याचा जो धागा आहे तो धागा जूटपासूनच बनतो, जूटच्याशिवाय दुसऱ्या वस्तूपासून त्याचा धागाच बनत नाही. आणि तो पूर्ण जगामध्ये एवढा लहानसा देश असून आता 1971मध्ये जन्माला आला आणि पूर्ण आता पूर्ण जगामध्ये त्याची टेक्नॉलॉजी गेली की पूर्ण सर्वच्या अंगामध्ये पॅन्टच पॅन्ट दिसून राहिली, कोणते जूटचे, विदेश असो किंवा आपल्या देशात असो. तर आपल्याला कसं आहे का खरं म्हणजे शेतकऱ्यांना जे आहे ना तर ट्रेनिंग अँड प्रोसेसिंगची गरज आहे. आणि ज्यावेळेस शरद जोशी साहेबांनी आंदोलन उभे केले तर त्यावेळेस कसं होतं की लोकांना तंत्रज्ञान हवा होता, तंत्रज्ञान मिळालेलं आहे. आता ट्रेनिंग अँड प्रोसेसिंग जर शेतकऱ्यांना मिळालं तर तुमची आमची जे मुलं आहे जे शेतीपासून पाठ फिरून बाहेर गेलेले आहे ते मुलं जे आहे ते शेतीकडं वळतील. आणि शेतीकडं वळण्यासाठी त्याला कसं आहे की त्याच्यापासून इन्कम दिसलं पाहिजे, त्याच्यापासून उत्पन्न काय होते म्हणून. नाही तर मग काय होते, डोळे साहेबाचा पोरगा शहरात जाऊन एखादी समजा मिठाईची दुकान लावून तिथं बसला तो वावरातच जात नाही ना, त्याला तिथे चमक धमक दिसते, मग तो कशाला वावरात जाणार. तर आपल्या शेतकऱ्याचा मुलगा वावरात गेला पाहिजे याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा विषय असला पाहिजे माझ्या मतानं, है ना विजूभाऊ, बरोबर. तर शेतकऱ्याच्या मुलाला जर तुम्हाला शेतात आणायचं असेल वापस तर शेतकऱ्याच्या मुलाला त्याच्यापासून काय फायदा होते ते तुम्हाला दाखवा लागेल. आणि ते फायदा तुम्ही शेतकऱ्यांना जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा मुलगा शेतात येत नाही आणि काही दिवसानंतर तुम्हाला शेतामध्ये कामं करायला माणसंसुद्धा भेटणं मुश्किल होऊन जाईल.
जेव्हा ब्लॅक अँड व्हाईट TV होतं, आम्ही TVवर पाहत होतो, तर त्यावेळेस ते बरमोडा टी शर्ट कॅप लावून जे आहे तर ढोरं चारत होते लोक. आपल्याला वाटतं साला किती लोकांची हे तरक्की झालेली आहे की विदेशातले लोक बरमोडा टी शर्ट लावून जे आहे तर ढोरं चारून राहिले. आता आपल्या भागात तेच आहे. आपल्या भागामध्ये कानामध्ये ते मोबाईल टाकून घेते, त्याचं हेड टाकून घेते, पूर्ण बकऱ्या चारत राहते. टेक्नॉलॉजी येऊन राहिली, त्याच्यामध्ये काही दोन मत नाही. पण त्याच्यापासून उत्पन्न कसं काढता येईल ते महत्त्वाचा विषय आहे. जसं जनावर पोसणं, बकऱ्या असो, मेंढरं असो, डुकरं असो, बाळूभाऊ म्हणतात वाघ पोसाची परवानगी घ्या म्हणून. जे काही मिळालं आपल्याला, ज्याच्यापासून उत्पन्न जेव्हा मिळणार नाही, वाघाचंही महत्त्वाचं आहे ना. बाळूभाऊचं जे म्हणणं आहे ना, तर 2-3 एकरमध्ये तुम्ही त्या वॉल कंपाऊंड केलं, त्याच्यामध्ये वाघ पोचले तर 15 लाखाचा एक वाघ खपते ना. काय सोपं थोडी आहे. वर्षभरातून 3-4 वाघही विकले तर झालं काम आपलं. एकंदरीत शेतकऱ्यांना ट्रेनिंग अँड प्रोसेसिंगची गरज असल्यामुळं शेतकऱ्यांच्या मुलांना आपल्याला शेतकरी इतकं वळवायचं असेल तर या सर्व महत्त्वाच्या गोष्टी मला तरी असं वाटते बा. म्हणून माझं मत आज महत्त्वाचा दिवस आहे, आज मी व्यक्त केलं आणि सर्व तुम्ही लोकांनी ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. थांबतो.